आणली, त्यामध्ये मुलांना 24व्या वर्षी म्हणजे ज्यावेळेस ऐन लग्नाचं वय राहते त्यावेळेस तो महाराष्ट्रात कोणताही नवीन उद्योगधंदा चालू झाले येत आहे. त्याच अनुषंगाने आज चंद्रपुर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या बापाचं लग्न मीच केले सांगणारं खोटारडं सरकार याचा निषेध करण्यासाठी आज चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे इथे चिखलफेक आंदोलन करण्यात येत आहे. मी विनंती करतो की या खोटारडेपणाचा कळस गाठणाऱ्या सरकारचा निषेध करा. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अग्निवीर योजना रद्द करा. शेतमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. शेतमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. हाय, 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 हाय. मोदी सरकार हाय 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 हाय. एनडीए सरकार मुर्दाबाद. एनडीए सरकार मुर्दाबाद. महायुती सरकार मुर्दाबाद. शिंदे सरकार मुर्दाबाद. सरकारचा धिक्कार असो. आवाज दो.
अध्यक्ष, युवक काँग्रेसचे अध्यक्ष, एनएसयूआयचे अध्यक्ष, महिला कार्यकर्ते म्हणताय की संविधान बदलण्याचा नरेटिव्ह काँग्रेसने केला होता. संविधान बदलण्यासाठी तुमचे लल्लू सिंग अयोध्याचे खासदार, त्यांनी म्हटलं की संविधान बदललं पाहिजे म्हणून. तुमचे अनंत हेगडे कर्नाटकचे खासदार, तुम्हाला 400ची गरज काय होती? तर 400 जागा ज्या विश्वगुरु, तुमचे कोणते विश्वगुरु? अरे जो महामानव विश्वरत्न आहे, ज्या महामानवानी संविधान दिलं.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे नीटमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा. अरे नीटमध्ये विद्यार्थ्यांची नुकसान करणाऱ्या सरकारचा. अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. नीटमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. संपूर्ण देशामध्ये पेपर लीक करणार.
नाही, बापाचं लग्न मीच केलं अशा प्रकारचे खोटं
आंदोलन अनेक मागण्याला घेऊन होतं. हे जे सरकार आहे दिल्लीचं एनडीए सरकार आणि हे महाराष्ट्रातलं महायुती सरकार हे पूर्ण निष्प्रभ झालेलं आहे. त्यांना लोकांनी नाकारलेलं आहे. हे सरकार कुठलंही चांगलं काम करत नाही. शेतकऱ्यामध्ये अनास्था आहे, शेतकरी शेतमजुरामध्ये अनास्था आहे, लोकांचा शेतकऱ्याला भाव मिळत नाही आहे, बी बियाणं मिळत नाही आहे, खतं मिळत नाही आहे, पीक विम्याचे पैसे मिळत नाही आहे. नुसता सर्वे करून गेले पण कुठलीही योजना आम्हाला आली नाही आहे. आणि जे काही अनएम्प्लॉईड आहे त्या अनएम्प्लॉईड सुद्धा लोकांना दवाखान्यामध्ये काम करणाऱ्या लोकांना 10-10 महिन्याचा पगार झाला नाही आहे आणि प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर नोकर भरती करून आलेले आहे. या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज लोकशाही पद्धतीने आंदोलन केलं. एक प्रतिकात्मक आम्ही इथं पुतळा उभा केला, सरकारचा पुतळा उभा केला आणि त्याच्यावर आमच्या खासदार प्रतिभाताई, आमचे आमदार अभिजितजी, आमचे शहर अध्यक्ष रामू तिवारीजी, महिला अध्यक्ष सगळ्यांनी मिळून आणि सर्व कार्यकर्त्यांनी मिळून त्या पुतळ्याला चिखल फेकलं. पुतळ्याला चिखल फेकलं म्हणजे या शिंदे सरकारवर आम्ही चिखल फेकलं असा त्याचा संदेश लोकांपर्यंत गेला पाहिजे अशी आमची भावना आहे.